उन्हाळा आला की थंड पेय पिण्याच्या ठिकाणी गर्दी वाढू लागते. अनेक नवीन थंड पेय या उन्हाळ्याच्या अनुषंगाने बाजारपेठात येतात. अनेक थंड पेयाचे ब्रँडच्या जाहिराती देखील टेलिव्हिजनवर दाखवण्यासाठी सुरुवात होते. त्याचबरोबर स्थानिक बाजारपेठामध्ये ताक, मठ्ठा, लस्सी, कोल्ड्रिंक्स, कोकम यांसारख्या अन्य थंड पेय बाजारात विक्रीसाठी ठेवली जातात. याच पद्धतीने साताऱ्यातील शेटे चौक शेजारी असलेले राजू शेख यांचे काका लस्सीचे दुकान आहे. काका लस्सी साताऱ्यातील फेमस लस्सी विक्रेते म्हणून प्रसिद्ध आहेत. बाराही महिने आणि खासकर उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणावर पारंपरिक पद्धतीने त्यांची लस्सी व्यवसाय त्याची विक्री ते करत असतात. चला तर मग जाणून घेऊया काका लस्सीबद्दलची अधिकची माहिती राजू शेख यांच्याकडून.
माझं नाव आहे राजू शेख. माझा व्यवसाय होता पहिला टेलरचं दुकान होतं. माझ्या जिल्ह्यात नाव आहे, लेटेस्ट टेलर करून नाव होतं आणि अजून बी आहे. पण मला जरा कसं आहे, जरा आता कामगार वगैरे भेटत नाही म्हणून मी हा ते व्यवसाय बंद केला आहे. आणि हे माझं लस्सीचं माझ्या मुंबईत माझ्या सासऱ्याचं आहे बांद्रामध्ये. ते मी तिथनं सगळं शिकून वगैरे आलो आणि माझ्या तिकडं सगळे सासऱ्याच्या दुकानात सगळे ॲक्टर वगैरे यायचे. आमिर खान यायचा, बरेच आमिर खान यायचं, मराठी कलाकार यायचे, लक्ष्मण बेर्डे यायचे, कलाकार मोठे अशोक सराफ यायचे, तुमचे सदाशिव अमरापुरे यायचं आणि जॅकी श्रॉफ यायचं. म्हणजे बरेच ॲक्टर, म्हणजे जेवढे नावं घेईल तेवढं कमी. अनिल कपूर आहे, शाहरुख आहे, सलमान आहे, असे ॲक्टर यायचे तिकडं. त्या ह्याच्यात हे सगळं शिकून आलो. नंतर मी हे चालू हळूहळू केलं, मला रिस्पॉन्स आला. माझ्याकडं देवानं मला यश दिलं आणि माझी लस्सी मी हे चालू केली, फेमस झालो मी ह्या धंद्यात. सातारा, हॅलो, हा सातारा जिल्ह्यातले फेमस लोक म्हणजे गुडवे लोक, VIP लोक यायला लागले इकडे, लस्सी प्यायला यायला लागले. चांगले चांगले लोक येतात आणि पार्सल घेऊन जातात. पेल्यानंतर समाधान म्हणजे काका ओके, एकदम लस्सी छान होती तुमचे. माझं कोल्ड्रिंकचं दुकान आहे, काका कोल्ड्रिंक करून मी नाव दिलेले आहे. आम्ही ह्या नावानं मी चांगलं गुडविल झालो आहे. आणि काका हा शब्द कसा आहे, गोड शब्द आहे, सगळ्यांच्या आठवणीत राहण्यासारखं आहे. त्यामुळे मी काका हा नाव दिलं, काका कोल्ड्रिंक करून नाव दिलेले आहे. आणि माझ्याकडे सगळे फ्लेवरचे लस्सी भेटतात, चॉकलेट, पिस्ता, मँगो, हा फ्लेवरची लस्सी असते माझ्याकडे. लस्सी असते, ताक असतं, परत आईस्क्रीम वगैरे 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 असते. आणि मी हे स्वतः बनवतो.
काका लस्सी, काका कोल्ड्रिंक्स मुळे मार्केटमध्ये राजू शेख यांचं मोठ्या प्रमाणावर नाव झालं आहे. यामुळे VIP लोक, त्याचबरोबर प्रसिद्ध कलाकार, सातारकर मोठ्या प्रमाणावर या लस्सीची चव घेण्यासाठी येत असतात. काका लस्सीमध्ये अनेक फ्लेवरची लस्सी मिळते. चॉकलेट, पिस्ता, मँगो अशा फ्लेवर्समध्ये देखील लस्सी विक्री केली जाते आणि त्याचबरोबर ही सर्व लस्सी ते स्वतः तयार करून विक्री करतात असे देखील राजू शेख यांनी सांगितलं आहे. News 18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.